मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट आणि संजीवनी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं अशोक अग्रवाल आणि निवृत्ती जाधव यांच्या आर्थिक प्रयत्नानं चिखली येथे सर्व जातीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालाय. या विवाह सोहळ्यामध्ये एकशे बारा जोडप्यांनी विवाहाची गाठ बांधली. हा विवाह सोहळा चिखली येथील महाराजा अग्रसेन रिसॉर्ट येथे संपन्न झाला. अनेकांचे या कार्यात सहकार्य मिळाले असून योगदान सुद्धा मिळाले. सदर योगदानामुळे आणि सर्वांच्या प्रयत्नामुळे हा कार्यक्रम एवढा भव्य दिव्य साजरा करण्यात आला आणि नवीन जोडप्यांना नवसंजीवनी पुरस्कारानं पुरस्कृत करण्यात आलं. तसेच ज्यांनी सहकार्य आणि मदत केली त्यांचा सत्कार सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यात आला. चिखली येथे झालेला सामूहिक विवाह सोहळा हा लक्षवेधी ठरला. या सोहळ्यामध्ये अनेकांना आपले जीवनसाथी मिळालेले आहेत. आजच्या काळात लग्न म्हटलं तर अनेक खर्च उपस्थित होतात, मात्र सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये असे दिसून येत नाही. या विवाह सोहळ्यामुळे नवजोडप्यांच्या चेहऱ्यावर हास्य खुललेले दिसून आले. आनंद काय असतो तो या सामूहिक विवाह सोहळ्यामधून दिसून आला. या विवाह सोहळ्यामुळे समाजात चांगला संदेश गेलाय.
या ठिकाणी सहा दोन हजार चोवीस रोजी संजीवनी संस्था तसेच महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे बारा जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे आणि तो इथे अतिशय एक नाविन्यपूर्ण प्रकारात शांततेत पार पडत आहे. सर्वांनी याचा आनंद घेतलेला आहे. तसेच आज शासनाला तसेच आज सामाजिकदृष्ट्या जो आपण जास्तीचा खर्च करतो तो खर्च अवाढव्य न करता सोप्या साध्या पद्धतीने सर्वांचे या ठिकाणी एकशे बारा जोडप्यांचे लग्न लावून अतिशय थाटामाटात आनंदा आनंद साजरा करून या ठिकाणी कार्यक्रम साजरा झालेला आहे. या सर्व वधूवरांना संजीवनी संस्था तसेच महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती संस्था या यांच्यातर्फे मी सर्वांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्याला खूप खूप शुभेच्छा.
ज्या वधूवरांचे फोटो काढून झाले आहे, दुसऱ्या ग्रुपसाठी जागा द्यायची.
त्यांचं भावी आयुष्य खूप चांगलं जावं हीच माझी माझ्या परिवारातर्फे, महाराजा परिवारातर्फे माझी सदिच्छा आहे.
ज्यांनी वधूवरांचे फोटो काढून झाले त्यांनी बाजूला यायचं, दुसऱ्या ग्रुपला जागा द्यायची.
पंधरा वर्षापासून संजीवनी बहुउद्देशीय संस्था व सामाजिक न्याय विभाग व महिला बाल विकास कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामूहिक विवाह आयोजन आम्ही करतो आणि याही वर्षी शासनाच्या वतीने व संजीवनी बहुउद्देशीय संस्था व खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे बारा जोडप्यांचा या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रत्येक जोडप्याला आरोची कॅन सुनील आपले सुनील शेळके यांनी दिलेली आहे. तसेच एक बॅग या ठिकाणी प्रत्येक जोडप्याला चिखली अर्बन बँकेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. माझी सर्व सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तींना अशी विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व दरवर्षीप्रमाणे आम्ही जो सोहळा करतो या सोहळ्यामध्ये आपण या वधूवरांना छोट्या काही का होईना, कोणी घडी कोणी खुर्ची या पद्धतीने संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत या द्याव्यात अशी मी सर्व बुलढाणेकरांना विनंती करतो.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.